नमस्कार, Nagari Thaska या चॅनलमध्ये आज आपण दहीवड्याची रेसिपी बघणार आहोत. एकदम मऊ लुसलुशीत फ्लफी असे हे दहीवडे तयार करून होतात. तर यासाठी काही टिप्स आहेत, ट्रिक्स आहेत, तर त्या जर का तुम्ही फॉलो केल्यात तर एकदम छान मऊ लुसलुशीत असे दहीवडे तुम्ही घरच्या घरी करू शकता. तुम्ही बघू शकता इथून आतून एकदम छान असे जाळीदार हे दहीवडे तयार झालेले आहेत. तर त्यासाठी काय करायचं आहे, इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ 2 ते 3 तासांसाठी छान अशी भिजून घ्यायची आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ काढून घ्यायची, थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आणि एकदम स्मूथ अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अजिबात आपल्याला याच्यामध्ये काहीही भरड ठेवायची नाहीये. छान असं व्यवस्थित स्मूथ अशी ही पेस्ट तयार करून झाली की मग काय करायचं आहे, एका मिक्सिंग बाउलमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा जिरं घालायचं आणि एका डायरेक्शनने आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. साधारण 5 ते 7 मिनिटांसाठी छान असं हे फेटून घ्यायचं आहे. याने काय होतं, याच्यामध्ये हवा भरली जाते आणि छान मऊ लुसलुशीत आणि आतून जाळीदार हे दही वडे तयार करून होतात. तर आता व्यवस्थित हे फेटून झालेलं आहे. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल एकदम जास्त कडक गरम करायचं नाही, हलकेसे याच्यामध्ये वडे सोडले की मग त्याच्या कडेने अशा पद्धतीने बबल्स आले पाहिजेत. छोटे छोटे साईजचे मी हे वडे तळतीये. तुम्हाला हवं तर तुम्ही यापेक्षा साईज थोडी मोठी करू शकता. पण काय होतं, हे आपण पाण्यात घातल्यावरती याची साईज डबल होते, त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही मी ज्या साईजने केलेले आहे त्याच साईजचे वडे तळून घ्या. छान असं आलटीपलटी करून दोन्ही साईडनी छान असं लाल रंगाचे होईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. वडे तळून झालेले आहेत. आता हे वडे काढून घेऊयात. इकडे मी थोडंसं हलकंसं पाणी गरम करून घेतलं होतं, कोमट पाणी. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, मीठ छान असं विरघळून घ्यायचं. त्यानंतर हे जे तळलेले वडे होते ते वडे पाण्यामध्ये घालून घ्यायचे आणि साधारण फक्त 1 मिनिटांसाठी हे पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. त्यापेक्षा जास्त पाण्यामध्ये भिजवायचे नाहीयेत आपल्याला हे वडे. 1 मिनिटानंतर काय करायचं आहे, या वड्यातलं सगळं पाणी अशा पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला सगळं पिळून घ्यायचं आहे. पिळून झालं की मग काय करायचं आहे, प्लेटमध्ये हे सगळे वडे काढून घ्यायचे, त्याच्यावरती दही घालायचं. दह्यामध्ये मी साखर घातली होती. आता त्याच्यावरती हिरवी चटणी घालायची, इमलीची चटणी घालायची, लाल मिरची पावडर घालायची, थोडासा चाट मसाला घालायचा आणि जी पाणीपुरीसाठी मिळणारी बारीक शेव असते ती घालायची. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून छान मऊ लुसलुशीत असे दही वडे तयार आहेत. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.